नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मी काल सांगितल्याप्रमाणे आज शेंडा कसा खोडायचा ते सांगणार आहे मी. तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वात पहिले सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ रोजच्या रोज पाहता येतील. तर चला मित्रांनो, तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलं होतं की किती उंचीवर असताना कापसाची शेंडा खोडायचा आहे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न भेटेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू वॉचिंग करा आणि परिपूर्ण माहिती आपली घेत राहा. तर मित्रांनो, ही कपाशी बघा आता 4-4.5 फुटापर्यंत झालेली आहे. तर आपली उंची 5-5.5 फूट आहे. तर 4 फूट कापूस झालेला आहे. तर इतक्यावर जरी शेंडा मारला तरी ह्याला जवळजवळ 10 फांद्या म्हणजे 10 फळफांद्यापासून ते 15 फळफांद्यापर्यंत फांद्या असतात. तर मित्रांनो, काही कपाशीची व्हरायटी त्याला जवळजवळ फळफांद्या असतात, काही काला थोडा अंतरावर फळफांद्या असतात. तर 13-14 फांद्या असतील त्यावेळेस तुम्ही आपल्या कपाशीचा शेंडा मारून घ्या, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न भेटेल. तर चला मित्रांनो, तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपली सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, या कपाशीचा शेंडा इथं मारला तर जवळजवळ आपण 14 जरी फांद्या धरल्या तरी एका फांदीला जर आपण 4 फांद्याचं जर ॲव्हरेज धरलं एका बोंडा म्हणजे बोंडाचं 14 फांद्याचं, तर 4 बोंडांना आपल्याला 4 10 40 आणि 4 चौक 16, तर जवळजवळ 56 बोंड होतात. तर मित्रांनो, 40 जरी बोंडाचा ॲव्हरेज धरला आपण किंवा 50 जरी बोंडाचा ॲव्हरेज धरलं तर 50 बोंडाच्या ॲव्हरेजनं जवळजवळ आपल्याला 12-13 क्विंटलचं ॲव्हरेज एकरी मिळून जाते. तर मित्रांनो, तेवढे बोंड पण व्हायला पाहिजेत आणि बोंड पोसायला पण पाहिजेत, जेणेकरून आपलं उत्पन्नात वाढ होईल. तर मित्रांनो, 14-15 फांदे ज्यावेळेस फळफांदे असेल त्यावेळेस तुम्ही शेंडा मारून घ्या, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ म्हणजे तुमचं उत्पन्न वाढेल आणि तुम्हाला योग्य तो नफा मिळेल, तुमच्या म्हणजे मेहनतीचं फळ मिळेल. तर चला, तुम्हाला शेंडा कसा खोडायचा ते दाखवतो, तो व्हिडिओ परिपूर्ण पहा. तर बघा मित्रांनो, इथं एक झाड आहे, तर ह्याचा शेंडा आधीच मारलेला आहे. तर हे झाड जवळजवळ 4 फूट किंवा 4.5 फूट भरून. तर बघू शकता ह्याच्या जी शेंड्याचं जी ही आहे, तर ह्याला किती छत्री झाली. आणि ह्याला तुम्ही म्हणत असाल की बोंड पकतेत का नाही, काय गॅरंटी. तर बघा ह्याचे ह्याला किती पाते तिथं, 1 2 3 4 5 6 पाते ते एकाच फाटीला. तर 6 त्याला 6 12 फाटे म्हणजे पाते तर इथंच झाली. तर ह्याचे जर 10 जरी बोंड पकडले तर 10 तर बोंड तुमच्या वरल्याकडलाच पकायला लागले आणि मग तुम्हाला खाली 40 बोंड पकायला लागले आगाज नाही, म्हणजे 40 आणि 10 50 बोंड व्हायला लागले. तर मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही नियोजन करा, जेणेकरून आपलं उत्पन्नामध्ये वाढ होईल. तर बघा, ह्याचा शेंडा पहिलीच मारलेला आहे. तर ह्याला बोंड किती आहेत बघा, इकडं बघू शकता. इकडं बुडाची जी बोंड आहेत ती सर्व पकलेली आहेत, ते फुटाच्या अवस्थेमध्ये आलेत. कारण फुटाच्या अवस्थेमध्ये का म्हणतोय मी आलेत, कारण काळे बोंड पडलं की नंतर पुन्हा सर्व काळं झाल्यानंतर फुटण्याचीच अवस्था असते त्याची. तर बघू शकता ह्याला किती माल आहे खालून. तर बघा, ही एक फांदी, तर ह्याला बघा किती बोंड पकडले ते, 1 2 3 4 5, तर अशी जर बोंड पकली तर तुम्हाला उत्पन्नामध्ये वाढ होण्यासाठी म्हणजे कोणीच रोखू शकणार नाही. तर ह्याचा माल जवळजवळ शेंड्यापासून पकत आलेला आहे मित्रांनो, बघू शकता इथं. तर शेंड्याला ओलीत राहिले पकायचा माल, तर इथपर्यंत माल पकत आला आहे, बघू शकता इथं. तर इथं राहिले तर वरी किती 4 फटी. तर मित्रांनो इथपर्यंत माल पकत आला, कारण ही ऊसाच्या बेवड्यावरला कापूस आहे, त्यांच्यामुळं इतका माल पकविलेला आहे ह्यानं. तर दुसरीकडे एवढा माल नाही, तर त्याच्यामुळं वाढला आहे पण. तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही 4-5 फुटं 4.5 फुटापर्यंत म्हणजे 4.5 फूट होण्याची गरज नाही तुम्हाला. 14-15 फांदे जरी आले तरी त्यावेळेस तुम्ही शेंडा खोडून घेतला, कापूस खोजा असला तरी काय हरकत नाही, पण फांद्यामध्ये 13-14 फांद्या तरी पाहिजेत, जेणेकरून आपल्याला 4-5 बोंडं जरी म्हणलं तरी आपली 50 ते 60 बोंडाचं ॲव्हरेज निघेल आणि आपला उत्पन्नामध्ये 10-12 क्विंटलचं किंवा 13 क्विंटलचं ॲव्हरेज आपल्याला सहज निघता येईल. तर मित्रांनो कारण खर्च पण खूप होतोय, त्या हिशोबानं जर म्हणलं तर आपल्याला परवडायला पाहिजे, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि आपले जे शेतकरी हे सुदृढ म्हणजे मुळापासून त्यांची मजबूत होतील. कारण उत्पन्न म्हणजे मेहनत करतो शेतकरी आणि त्याचं जर उत्पन्नाला त्याचा मोबदला नाही मिळाला तर काय उपयोग नाही त्याच्या ह्याचा काम करून शेतामध्ये. तर त्याच्यामुळं सांगतोय की आपलं नियोजन कटिबद्ध करा, जेणेकरून आपल्याला पूर्ण फायदा होईल. तर बघू शकता इथं सर्व माल शेंड्यापर्यंत पकलेला आहे, कारण बेवडी रान आहे, ऊसाचा बेवड होता ह्याला. तर जवळजवळ 30-35 बोंड पकलेले आहेत, अजून 10-12 बोंड म्हणजे 40-50 बोंड होतील. ही खोजा कापूस आहे त्याच्यामुळं. तर तसल्या डांब्यामध्ये तुम्हाला 50-60 बोंड होणार, कारण आता ह्या कापसाला कायच आहे वाढ होत नाही ह्या रानावरती, कारण तुमच्या रानावर वाढ होत असेल तर 4.5 फूट 5 फुटापर्यंत गेल्यावर तुम्ही शेंडा मारून घ्या, जेणेकरून तुम्हाला उत्पन्न जास्तीत जास्त भेटेल. तर इतका कापूस झाला की तुम्ही शेंडा मारून घ्यायचा, जास्त आवाढव्य वाढ होऊ द्यायची नाही, कारण शेंडा जर नाही नीट खोडला तर तुम्हाला पुन्हा किती पण वरी जातं आहे आणि त्याचा काही उपयोग होत नाही. तर चला तुम्हाला दाखवतो मी शेंडा कसा खोडायचा ती. तर बघू शकता इकडं आता हे झाड तुम्हाला दाखवतो, माझ्या डोसक्याच्या वरती गेले हे झाड. तर ही झाड आहे, तर ह्या झाडाचा जी शेंडा आहे ती बघा इकडं. तर ही तर ही शेंडा आहे ह्या का ही शेंडा आहे ह्याचा. तर ही शेंडा असा मारला, इतका जरी मारला तरी चालतोय. तर ह्याचा पण मारून दाखवतो तुम्हाला. जास्त जर वाढला असेल तर असा इतका जर शेंडा धरायचा, इतका बी शेंडा मारला तरी असं जमतोय, काही फरक पडत नाही, कारण जास्त ह्याची वाढ झालेली त्याच्यामुळं इतका शेंडा मारला तरी जमतोय. तर अजून एक झाड दाखवतो तुम्हाला शेंडा मारून. तर बघू शकता इकडं ही झाडाचा शेंडा ही बारका जी वाकडी झालेली ही जी असते पहिल्यांदा, तर ही शेंडा ह्याचा, तर ही असं शेंडा घ्यायचा इतका आणि मोडून टाकून द्यायचा. तर अशा पद्धतीने तुम्ही पण नियोजन करा आणि तुमच्या कपाशीमध्ये उत्पन्न वाढ करा. तर चला मग मित्रांनो, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला दुसरा व्हिडिओ काढण्यासाठी उत्सुकता भेटते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू वॉचिंग केल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार.
तर चला उद्या भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान आणि आपल्या कापसाचे शेंडे खोडून घ्या वेळीच.